कचरा उठाव ठेका नकोच, नगरपंचायतीची स्वतःची यंत्रणा हवी, नौशादभाई बुड्डेखान यांचं वक्तव्य. आजरा नगरपंचायतीने कचरा उठावाचा ठेका कोणाला देऊच नये आणि नगरपंचायतीने स्वतःची कचरा उठावाची यंत्रणा सुरू करावी, अशी मागणी नौशादभाई बुड्डेखान यांनी केली आहे. तर दुसरीकडे पथदिवे उभारण्याचा ठेका एका ठेकेदाराला दिला होता, मात्र आता रस्त्यावरील सर्व दिवेही बंदच आहेत. एकूणच कंत्राट पद्धती कुचकामी ठरते. किमान नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित स्वच्छतेचा प्रश्न प्रथम महत्त्वाचा असल्यानं आजरा नगरपंचायतीने कचरा स्वतःच उठाव करावा आणि यंत्रणा कार्यान्वित कारवाई अशी मागणी होते. आजरा नगरपंचायतीने VDK facility service Pune यांना कचरा उठावाचा ठेका दिला, त्याला 4 वर्ष झाली. गेली 4 वर्ष कचरा उठावाचं काम संबंधित ठेकेदाराने केलं, मात्र आता ठेका न देता नगरपंचायतीने स्वतः रोजंदारी मजूर लावून कचरा उचलावा असं युवा काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष यांनी सुचवलं. दुसरीकडे रस्त्यावर दिवाबत्तीसाठी खांब लावून दिवे लावण्याचं काम ठेकेदाराला दिलं, परंतु काही महिन्यातच यातील दिवे बंद पडले. वारंवार मागणी केली तरी दखल घेतली जात नाही. नगरपंचायत ठेकेदाराकडे बोट दाखवते आणि ठेकेदार दाद देतच नाहीत, अशी अवस्था असल्याची खंत नौशादभाई बुड्डेखान यांनी व्यक्त केली. एकीकडे कचरा उचलणाऱ्याचा ठेका संपला आणि दुसरीकडे नगरपंचायतीकडे सफाई कामगारांची अपुरी संख्या, यामुळे कचरा उठावाच अडचणी येत आहेत. एकूणच कचरा उठाव आणि स्वच्छतेचा बोजवारा या शहरात उडालाय. या सर्व प्रकारांचं गौड बंगाल काय याचा शोध नागरिक घेत आहेत. नगरपंचायतीची यंत्रणा कार्यान्वित करावी आणि स्वतःच कचरा उठाव करावा अशी मागणी. Anvestion Live न्यूजसाठी आजराहून हसन तकीलदार.
नमस्कार, मी नौशाद बुड्डेखान, जिल्हा उपाध्यक्ष, युवक काँग्रेस. गेल्या एक महिन्यापासून जे आजरात कचरा प्रश्न हा एकदम गंभीर बनला आहे. गेल्या महिन्यापासून ठेकेदाराची मुदत संपल्यामुळे कचरा प्रश्न हा आजरा शहरात एकदम गंभीर बाब बनली आहे. मला असं वाटतंय की आजरा नगरपंचायतनं ठेका न देता रोजंदारीवर कर्मचारी घेऊन कचऱ्याचा प्रश्न हा मार्गी लावावा. आज बघितलं तर ठेकेदारांची जी कामाची पद्धत होती आणि जे त्यांचे जे ठेकेची जे पैशाची मागणी होती ते बघता ठेकेदार न नेमता आजरा नगरपंचायतनं रोजंदारीवर कर्मचारी नेमून त्यांच्याकडून काम करून घेऊन आजरा शहर हा स्वच्छ ठेवावा. ठेकेदारांनी जे मागील 4 वर्ष ठेका घेऊन वाहनांची जी दुरअवस्था बघता आज वाहनांच्याकडे मी माझं निरीक्षण केलं की त्यांची जी अवस्था आहे, त्यांची सीट फाटलेली आहे, त्यांच्या जे कचरा टाकायचा जे डबा आहे ते पूर्ण सडलेला, गंजलेला आणि त्याच्यातून जे महिला कचरा टाकतात ते कचरा रस्त्यातच आजऱ्यातून पडत चालत आहे. मला असं वाटतंय की नगरपंचायतनं ठेकेदार न नेमता रोजंदारीवर कर्मचारी घेऊन हा प्रश्न मार्गी लावावा. मला आजरा नगरपंचायतचे मुख्य अधिकारी आहे, मला असं सांगायचं आहे की त्यांना की ठेकेदार न नेमता आजरा शहरातील जे बेरोजगार जे स्वच्छते कामगाराचे इच्छुक आहेत त्यांना समाविष्ट करून घेऊन त्यांच्याकडून हे काम करून घ्यावा. मागील गाड्यांची जे अवस्था बघितली, वाहनांची अवस्था बघितली, त्याच्यावर लाखो रुपये खर्च करून सुद्धा ती वाहनांची जर अशी अवस्था होत असेल तर ठेकेदाराला ठेका न देता नगरपंचायतनं त्या गाड्यांची दुरुस्ती करून त्यांची जे कामं आहे करून घेऊन ती काम करून घेऊन कचरा उचलण्याचं काम करावा. मागील महिन्याला आम्ही त्याचं एक निवेदन दिलेलं की जे रस्त्यावर जाणारे जे डाम खांब वगैरे आहेत त्यांच्यावर जी दिवाबत्ती आहे ती एक लाईट चालू आहे किंवा एक लाईट बंद आहे असे आम्ही त्यांच्यावर सीओना विचारल्यानंतर सीओने सांगितले की हे ठेका दिलेला आहे. ठेकेदाराला जाऊन आम्ही जे स्वतः जाऊन विचारल्यानंतर ठेकेदाराला म्हणतात ती ठेकेची मुदत आपल्याकडे संपलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही सीओना विचारल्यानंतर सीओ पण काय म्हणाले की ते ठेकेदारांच्याकडूनच करून घ्यावा. म्हणजे अशी जर अवस्था जर आजरा नगरपंचायतीची जर उडवाउडवीची जर भाषा असेल, त्यांच्या त्या पद्धतीची कामाची अशी पद्धत असेल तर आम्ही पण आमची पद्धत आणि आम्ही जे काय त्यांना सांगण्याची पद्धत आहे ती त्यांच्या पद्धतीने आम्ही सांगू.